लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मराठी बांधकाम व्यावसायिकांना चालना मिळावी आणि मराठी बांधकाम व्यावसायिकांचं नाव राज्यात नाही तर देशात नावलौकिक व्हावं यासाठी नाशिक बांधकाम व्यवसाय असोसिएशन यांच्यातर्फे नाशिकमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून बांधकाम व्यवसायात काम करणाऱ्यांना पुरस्कार देऊन सन्मानित केलं जातं. मराठी नाशिक भूषण पुरस्कार या पुरस्कारानं या व्यावसायिकांना सन्मानित केलं जातं. नुकताच हा पुरस्कार सोहळा संपन्न झालेला आहे. आर्किटेक्ट उमेश बागुल आणि कॅलिबर कॉन्ट्रॅक्टर विशाल पाटील यांना नाशिक भूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आलेला आहे. Mumbai चे प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक डॉक्टर सुरेश हावरे यांच्या हस्ते हा पुरस्कार वितरित करण्यात आलेला आहे. ऑनलाईन पुरस्कार वितरण करताना दरम्यान यावेळी Mumbai चे प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक आणि महाराष्ट्र अध्यक्ष सुरेश हावरे, उपाध्यक्ष डॉक्टर अजित मराठे, मराठी बांधकाम व्यावसायिक असोसिएशनचे अध्यक्ष संजय मोरे यांनी आपले मनोगत व्यक्त केलेले आहे.
आज मराठी बांधकाम व्यावसायिक असोसिएशन नाशिक या संस्थेचा वर्धापन दिन मोठ्या थाटामाटात या ठिकाणी साजरा होतो आहे. गेल्या वर्षी याच कालावधीमध्ये या संस्थेची स्थापना नाशिक येथे झालेली होती. मराठी बांधकाम व्यावसायिक जो आहे हा मोस्टली फर्स्ट जनरेशन बिझनेसमॅन आहे आणि याला वेळोवेळी बिझनेसमध्ये आलेल्या अडचणींवर मात करण्यासाठी कोणाची तरी साथ पाहिजे, कोणाचं तरी मार्गदर्शन पाहिजे, कोणाची तरी मदत पाहिजे.
कायद्याची मदत पाहिजे, टेक्नॉलॉजीची मदत पाहिजे, अर्थ पुरवठ्याची मदत पाहिजे. यासाठी संघटना स्थापन करणं गरजेचं आहे. याशिवाय व्यवसायात किंवा बिझनेसमध्ये ना एकट्याला मोठं होता येत नाही, त्यासाठी तुम्हाला नेटवर्किंगची आवश्यकता आहे. आणि म्हणून मराठी माणसांनी एकत्र यावं, आपसामध्ये नेटवर्किंग करावं, एकमेकांना सहाय्य करावं आणि सगळ्यांनी मोठं व्हावं.
की मराठी बांधकाम व्यावसायिक आणि एकत्र येऊन चांगल्या पद्धतीने व्यवसाय करावा आणि आपला व्यवसाय 100 कोटी, 200 कोटी, 500 कोटीपर्यंत नेण्यासाठी ही संस्था कार्य करते आहे. नवीन उद्योजक जे असोसिएशनचे सदस्य होत आहे, या उद्योजकांना चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करून मराठी मुलं या उद्योगात जास्तीत जास्त यायला पाहिजेत, हा ह्या असोसिएशनचा मुख्य उद्देश आहे. आणि हा उद्देश घेऊन आमचे जे सन्माननीय अध्यक्ष डॉक्टर सुरेश हावरे साहेब आणि कार्यकारी अध्यक्ष SR Kulkarni साहेब हे चांगल्या पद्धतीनं हे कार्य संपूर्ण महाराष्ट्रभर पसरत आहेत आणि मराठी बांधवांनी, मराठी माणसांनी रिअल इस्टेटमध्ये बांधकाम व्यवसाय जास्तीत जास्त भाग घेऊन ह्या क्षेत्रामध्ये आपला ठसा उमटावा यासाठी ही संस्था कार्य करत आहे. आज आम्हाला नाशिक या ठिकाणी बोलवून आमचा सत्कार केला, आमचं त्यांनी कौतुक केलं आणि तर मी सर्व नाशिक टीमला मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांची या बांधकाम व्यवसायात खूप चांगल्या पद्धतीनं भरभराट व्हावी असे मी त्यांना शुभेच्छा देऊन थांबतो.
नमस्कार, मी Sanjay More, Managing Director at Sai Srushti Developers. मी मराठी बांधकाम व्यावसायिक असोसिएशन नाशिक सेंटरचा अध्यक्ष आहे. आज मला अतिशय आनंद होत आहे की मराठी बांधकाम व्यावसायिक असोसिएशनला स्थापन होऊन आज एक वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि ह्या वर्षभराच्या सोहळा आज आपण ह्या ठिकाणी साजरा केलेला आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सुरेश हावरे सर, प्रकाश बाविस्कर सर आणि अजित मराठे सर उपस्थित होते. त्यांनी सर्व लोकांना मार्गदर्शन केलेलं आहे आणि संघटनेची गरज, संघटनेची नीड काय आहे हे त्यांनी समजून सांगितलेलं आहे. गेल्या वर्षभरात मराठी बांधकाम व्यावसायिक असोसिएशननी फार उत्कृष्ट असं काम केलेलं आहे. त्यातनं मेंबरला बराच मोठा फायदा झालेला आहे. मेंबरमध्ये करोडो रुपयाचा व्यवसाय शेअर झालेला आहे आणि त्यांना ॲक्च्युली त्या पद्धतीने बिझनेस मिळालेला आहे. तर मी ह्या निमित्तानं आज सर्व बांधकाम क्षेत्रातल्या मराठी लोकांना आवाहन करतो की त्यांनी मोठ्या संख्येने येऊन मराठी बांधकाम व्यवसाय असोसिएशनला जॉईन करावं, कारण आज एकमेकांची हँडहोल्डिंग करून मोठ्या प्रमाणावर काम करणं ही काळाची गरज आहे आणि त्यासाठी आपल्याला एकत्र येणं गरजेचं आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी सुनील रोकडे. मराठी बांधकाम व्यावसायिक असोसिएशन नाशिक यांचा आज प्रथम वर्धापन दिन संपन्न झाला. खूप सुंदर असा प्रतिसाद नाशिककरांनी आम्हाला दिला. मराठी बांधकाम व्यावसायिक असोसिएशन ही संस्था Mumbai आणि पुणे यांच्याशी संलग्न संस्था आहे. Mumbai चे श्री हावरे बिल्डर्स यांचे प्रमोटर सुरेश हावरे सर हे याचे संस्थापक अध्यक्ष आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण नाशिकला गेल्या वर्षी ताज हॉटेल येथे याचे लॉन्चिंग केली होती. तर आज पूर्ण एक वर्ष झालं. या पूर्ण वर्षात काय काय कार्यक्रम केलेत, काय काय सभासद झाले, सर्वांचं आज स्वागत करण्यात आलं, त्यांना सन्मानित करण्यात आलं. तसेच एक नवीन संकल्पना या संस्थेच्या माध्यमातून आम्ही घेत आहेत की मराठी बांधकाम व्यवसायामध्ये जे प्रतिष्ठित ज्यांनी काम केलेत त्यांचा आम्ही सत्कार केला. आज नाशिकचे प्रतिष्ठित आर्किटेक्ट श्री उमेश बागुल सर यांना सन्मानित करण्यात आलं आणि RCC ठेकेदार, RCC contractor Shri Vishal Patil यांना त्यांच्या कार्याबद्दल सन्मानित करण्यात आलं.
नाशिक बांधकाम व्यवसाय असोसिएशनला यंदा पहिलं वर्ष पूर्ण होत आहे. पुढच्या वर्षापासून उत्तर महाराष्ट्रासह संपूर्ण महाराष्ट्रात अशा मराठी उत्तम बांधकाम व्यावसायिकांची आपली व्याप्ती वाढवण्यासाठी, मराठी माणसाचं नाव देशात उंचावण्यासाठी अशाच पद्धतीचे पुरस्कार देण्यात येतील असं बांधकाम व्यवसाय असोसिएशनतर्फे स्पष्ट करण्यात आलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.